diwali padwa. तर दिवाळी पाडव्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशीचं खूप छान शुभ दिवस म्हटला जातो. तर याची पौराणिक कथा माहिती आहे का? तर हो, तर आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपले या दिवसाची पौराणिक कथा काय आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी अनुराधा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर बघा, अश्विन महिन्यातल्या अमावस्याच्या नंतर लक्ष्मीपूजन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे कार्तिक शुद्ध प्रतिपदेला बलिप्रतिपदा हा दिवस दिवाळी पाडवा म्हणून साजरा केला जातो. म्हणूनच याच दिवसाला बलिप्रतिपदा म्हटलं जातं. तर बघा, आपल्या या बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळी पाडवा म्हणजेच काय, तर बघा, विशेष कारणासाठी हा साजरा केला जातो. पाडवा देखील हा खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंपरानुसार आपण ह्या दिवस खूप साजरा केला जातो, कारण ह्या दिवसाचं 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतं. त्यामुळे आपण या दिवशी इन्व्हेस्ट करू शकतो, खरेदी करू शकतो, नवीन व्यवसायाची सुरुवात करतो. कारण आपल्या या दिवसापासून जर आपण नवीन व्यवसायाची सुरुवात केली तर आपल्याला यश प्राप्ती मिळते. तर बघा, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी या दिवसामध्ये आपण छान त्याची पूजा अर्चना करतो आणि छान रांगोळी काढतो, दीपोत्सव साजरा केला जातो, कारण हा दिवस अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर बघा, अश्विन महिन्यामध्ये हा कार्तिक महिन्यातले का शुद्ध प्रतिपदेलाच बलिप्रतिपदा हा दिवस म्हणून साजरा केला जातो. तर बघा, आपण सोने खरेदी करू शकतो, चांदी खरेदी करू शकतो. सुहासनीकडून पतीचे औक्षण करणे ह्याला खरंच खूप महत्त्व असतं. बघा, पतीच्या दीर्घायुष्यासाठी आजचा दिवस आपण प्रार्थना करतो, इडापिडा टळो आणि बळीचा राज्य येवो अशी प्रार्थना करतो. म्हणूनच या दिवसाला वैशिष्ट्य आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक अतिशय शुभ मानला जातो, म्हणूनच ते आजच्या दिवशी खरंच खूप महत्त्व आहे. तर हे आपल्याला बलिप्रतिपदे दिवशी आपल्याला पौराणिक कथाही आहे. तर बघा, आपल्याला पौराणिक कथा माहिती आहे का, तर ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जर माहिती नसेल तर नक्कीच हा आजच्या व्हिडिओमध्ये ऐका. तर बघा, पौराणिक कथेनुसार पार्वतीने महादेवांना याच दिवशी दूत खेळात हरवले, म्हणून या दिवसाला दूतपती प्रतिपदा असेही म्हटलं जातं. असुरांचा राजा बळी हा भक्त प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र होता. राक्षस कुळात जन्म घेऊनही चारित्र्यवान, प्रजेचे हित पाहणारा राजा म्हणून बळीराजाची ओळख होती. दानशूर म्हणून या राजाची ख्याती होती. पुढे त्याने वाढत्या शक्तीच्या जोरावर देवांचाही पराभव केला. बळीराजाने एक यज्ञ केला. या यज्ञानंतर त्यांना दान देण्याची प्रथा होती. भगवान विष्णूने वामनावतार धारण केला आणि बटुवेशात समोर उभे राहिला. या रूपात वामनाने 3 पावले भूमी मागितली. वचन दिल्या कारणाने बळीराजाने हे दान देण्याची तयारी दाखवली. तेव्हा वामन अवतारी विष्णूंनी प्रचंड रूप धारण करत स्वर्ग आणि पृथ्वी व्यापले. तिसरे पाऊल ठेवण्यास जागा शिल्लक न राहिल्याने वचनपूर्तीसाठी बळीराजाने मस्तक पुढे केले. तेव्हा बळीराजाच्या डोक्यावर पाऊल ठेवत वामनाने त्याला पाताळ लोकाचे राज्य बहाल केले. बळीराजा गर्विष्ठ झाला, तरीही दानशूरपण अंगी असल्याने त्याला पाताळ लोकचे राज्य देण्यात आले.
त्याने त्याला वरदान दिले की कार्तिक प्रतिपदेला लोक तुझ्या दानशूरतेचे, क्षमाशीलतेचे पूजा करतील आणि इडापिडा टळो आणि बळीचा राज्य येवो अशी प्रार्थना करतील. म्हणूनच या दिवशी आपल्याला छान फटाके आपण वाजवतो, दीपोत्सव साजरा करतो, खूप छान रांगोळ्या काढतो, खरंच घरामध्ये छान पूजा करतो. कारण हा दिवस खूप शुभ म्हटला जातो. त्यामुळे या दिवशी आपण खरेदी सोनं चांदी करतो किंवा एखाद्या इन्व्हेस्ट करतो किंवा एखादी खरेदी करतो. या दिवसाला खरंच खूप महत्त्व म्हटलं जातं. दिवाळी पाडवा हा खरंच अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर हे सर्वांनाच माहिती असेल. तर या पौराणिक कथा जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये याची बलिप्रतिपदा म्हणजेच काय, आजच्या दिवसाचं महत्त्व काय आहे हे सांगण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.